नमस्कार. आज पंधरा डिसेंबर म्हणजेच इरावती कर्वे यांचा जन्मदिवस. इरावती कर्वे या मराठी लेखिका होत्या. तसेच मानववंशशास्त्र, समाजशास्त्र व मानसशास्त्राच्या अभ्यासक असलेल्या इरावती कर्वे यांनी वैचारिक ग्रंथाबरोबरच ललित लेखन देखील केले आहे. भारतीय संस्कृती त्याचप्रमाणे मराठी संस्कृती हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता. तर त्यांनीच लिहिलेल्या युगांत या पुस्तकातील युगांत या शीर्षकाचा उलगडा करणारा परिच्छेद मी आज वाचत आहे. प्रकरण दहा, युगांत. अमक्या एका क्षणाला, दिवसाला व वर्षाला एक युग संपले व दुसरे जन्मले असे काही सांगता येत नाही. एक युग संपले म्हणजे त्या युगात जे काही म्हणून होते ते सर्व संपून नव्या युगाबरोबर नवी माणसे, समाजाची नवी घडी येते असेही नाही. कालप्रवाह अखंड चाललेला आहे. आपल्या सोयीप्रमाणे अभ्यासाचा दृष्टिकोन असेल त्याप्रमाणे तुकडे पाडायचे व त्यांना दशके, सहस्त्रके वा युगे अशी नावे द्यायची. महाभारताबरोबर एक युग संपले ही कल्पना फार जुनी आहे. तीच मी उचलून धरलेली आहे. दुसऱ्या कोणालाही तितक्याच अधिकाराने ही कल्पना नकारून दुसऱ्या तऱ्हेने कालाचे विभाग पाडता येतील. युग म्हणजे काय व त्यांचा अंत कसा झाला, आपण का म्हणतो हा दृष्टिकोन स्पष्ट केला म्हणजे झाले. काही गोष्टी महाभारताबरोबरच नष्ट झाल्या तर काही महाभारतापासून पुढे कित्येक शतके अगदी आजपर्यंत चालत आलेल्या आहेत. असे दाखवता येईल. एका कालविभागाला युग म्हटले ते केवळ काही गोष्टी त्यात होत्या, पुढे नव्हत्या एवढ्यासाठीच नव्हे, तर पूर्वी नसलेल्या, पुढे जास्त प्रमाणात आढळणाऱ्या समजुती, रीतीभाती यांची सुरुवात म्हणजे पुढच्या युगाची चाहूल येथे जाणवते. म्हणूनही मी या कालविभागाला युग म्हणते. एका दृष्टीने एखाद्या युगाचा शेवटचा भाग त्या युगाचा प्रातिनिधिक नसून ते खरोखरीने संध्या एका युगाची रात्र व दुसऱ्या युगाची पहाट असते. महाभारत अशाच तऱ्हेचे आहे. पण त्याच्या स्वरूपामुळे त्याला एक असामान्य वैशिष्ट्य प्राप्त झाले आहे. महाभारत म्हणजे त्या कालातले एका विशिष्ट वर्गातील लोक कसे राहत असत यांची जंत्रीवजा माहिती नसून एक विशिष्ट कुटुंब घेऊन त्यांच्या अनुषंगाने त्या काळाचे विचार व जीवन यांचे खोल व व्यापक चित्रण ज्यात आहे अशी एक दीर्घ कथा आहे. सर्व कथा छंदात सांगितलेली आहे आणि बऱ्याच प्रसंगी व त्या छंदाला व त्यामुळे एकंदर कथेला खऱ्याखुऱ्या काव्याचे अविस्मरणीय रूप आले आहे. धन्यवाद.